सर्व soyabean उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे soyabean बाजारभाव जाहीर झालेले असून बऱ्याच साऱ्या कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे soyabean बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक soyabean उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे soyabean बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर, आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयामध्ये पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील. चला तर पाहूया आजचे लाईव्ह soyabean बाजारभाव. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे शहादा, आवक सत्तेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चारशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे अकरा रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार पाचशे सत्तर रुपये. पुढची बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर, आवक अठ्ठावीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चारशे पंचवीस रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार पाचशे बासष्ट रुपये. पुढची बाजार समिती आहे कारंजा, आवक चार हजार क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पाचशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे तीस रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार सहाशे तीस रुपये. पुढची बाजार समिती आहे तुळजापूर, आवक एकशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर, जास्तीत जास्त दर आणि सर्वसाधारण दर चार हजार सातशे रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते काही कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे soyabean बाजारभाव. जर आपल्या जिल्ह्याचा समावेश या व्हिडिओमध्ये नसेल झाला तर याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून आपण आपल्या जिल्ह्यातील लाईव्ह soyabean तसेच कापूस बाजारभाव पाहू शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.